राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे.
बायको, आज काय स्पेशल बनवतेस?
अव धनी, गुढीपाडवा आलाय ना का, त्यासाठी मी बनवते साखरगाठी.
अच्छा, साखरगाठी का? पण त्या कडक व्हायला नकोत बघ.
अव धनी, त्याच्यामध्ये अशी ट्रिक वापरते की नाही म्या की साखरगाठी एकदम खुसखुशीत बनते ती. चला तर मंडळी बघूयात मग साखरगाठी कशा बनवायच्या. इथं मी एक वाटी साखर घेतली आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं आणि पाणी घातल्यानंतर मग गॅस चालू करायचा. आणि आता हे साखर विरघळेपर्यंत का नाही गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि साखर विरघळू द्यायची. साखर विरघळली की गॅस मध्यम करायचा आणि मग त्याच्यामध्ये घालायचा एक चमचा दूध. तर बरं का मंडळी, हे दूध कशासाठी घालायचं तर साखरेमध्ये जी काही मळ असते का नाही ती अशी निघून कडेला येते दूध घातल्यामुळं, म्हणून दूध घालायचं. आणि मग असा जो फेस येतोय का नाही तो असा काढून बाजूला टाकायचा, म्हणजे आपल्या गाठी आहेत का नाही त्या पांढऱ्या शुभ्र बनतात. त्याच्यानंतर गाठी खुसखुशीत होण्यासाठी याच्यामध्ये घालायचा अर्धा चमचा तूप. तूप घातलं का नाही गाठी एकदम खुसखुशीत बनते. दुसरीकडे एक परात घेतली, त्याला मी थोडंसं तुपाचा हात लावून घेते, त्याच्यावर एक दोरा ठेवला आणि आता बघूया आपला पाक झालाय का. तर अजून हे पाक पातळ वाटतो, अजून जरा दाट व्हायला पाहिजे. ह्या पाकावरती जो फेस दिसतो का नाही तो जर फेस विरत नसला तर पाक बरोबर झालाय म्हणायचं. तर आता हे पाक आहे का नाही ह्या दोऱ्यावरती थोडा थोडासा चमचा चमचाभर टाकायचा, तर तो असा गोलच होईल असं काय सांगता येणार नाही, पण थोडा थोडासा टाकायचा. तरी पण असं बघा छान आकार येतो याचा. आणि गोल बनण्यापेक्षा का नाही अशा वाकड्या तिकड्याच गाठी छान वाटतात बघा. तर आता एक आपली साखर गाठीची माळ तयार झाली आणि जो उरलेला पाक होता का नाही त्याच्यामध्ये मी खायचा कलर लाल रंग टाकला आणि परत थोडंसं हलवून घेतलं. दुसरीकडे मी आप्पे पात्र घेतले, त्याला तेल लावून त्याच्यात दोरा पसरवून घेतलाय. आता त्याच्यामध्ये मी एक एक चमचा घालते. आता हे जास्त दाट झालंय, पण आप्पे पात्र छोटं असल्यामुळं पाच ते सहाच गाठी बनतात, पण ह्याला छान असा गोल आकार येतो. तर आता उरलेला पाक होता का नाही त्याचं मी अजून एक माळ बनवली. तर बघा आता हे खूपच जास्त दाट झालाय पाक, तरी पण मी घातला. पण ही माळ पटकन उचलली कारण ह्याचा पाक खूप दाट झालेला, कडक झालेला त्यामुळं. तर किती सुंदर दिसतात बघा साखरगाठी. तर अशा पद्धतीने आपल्या सगळ्या साखरगाठीच्या माळा तयार झाल्या. काय मग मंडळी, आहेत का नाही लय भारी? तर या गुढीपाडव्याला तुम्ही सुद्धा अशी साखरगाठीची माळ नक्की बनवा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत राम राम.